नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगरमधील रेल्वे स्टेशन रोडवरील आयुष मेन्सवेअरसह सात दुकानात अज्ञात पाच चोरट्यांनी चोरी करून सुमारे एक लाख सत्तर हजार रुपये रोख रक्कम लंपास केली. हे सर्व चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. ही घटना गांधीनगर पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर झाल्याने व्यापाऱ्यांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर गांधीनगर पोलिसांसमोर आव्हान निर्माण झाले आहे. पण व्यापाऱ्यांनी कोल्हापूर स्थानिक गुन्हा अन्वेषण पोलिसांवर विश्वास व्यक्त केला असून चोरीचा छडा तेच लावू शकतात असे ठाम मतही व्यक्त केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या रेल्वे स्टेशन रोडवर किशोर मोटवाणी यांचे आयुष मेन्सवेअर नावाचे रेडीमेड कपड्याचे दुकान आहे. या दुकानात दरवर्षी तीन दिवस लक्ष्मीपूजन केलं जातं. दीपावलीमध्ये जमा झालेली रक्कम लक्ष्मीपूजनामध्ये ठेवली जाते. गुरुवार दिनांक तेवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता दुकानात लक्ष्मीपूजा करण्यात आली. रात्री साडेदहा वाजता दुकान बंद करून घरी गेल्यानंतर शुक्रवार दिनांक चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास अज्ञात पाच चोरट्यांनी कटवणीच्या साह्याने आयुष मेन्सवेअर दुकानाचे शटर उचकटून लक्ष्मीपूजनामध्ये ठेवलेले रोख एक लाख सत्तर हजार रुपये लंपास केले. तर याच रोडवरील अन्य चार R R sales corporation, Raunak textile, Rakesh Barmoda, R S electronics, Deeplakshmi ladies wear, Shyam textile आणि सुपर क्रिएशन या सात दुकानांचेही शटर उचकटून चोरी केली. पण यामध्ये त्यांच्या हाती किरकोळ रक्कम लागली असल्याचे समजते. सदर चोरीतील चोरटे बिनधास्तपणे चोरी करत असल्याचे सीसीटीव्हीतील फुटेजवरून दिसून येते. पहाटे चारच्या दरम्यान काही ग्रामस्थांना या परिसरातील दुकानांचे शटर उचकटलेले निदर्शनास आल्यानंतर त्यांनी याबाबत संबंधित मालकांना फोनवरून माहिती दिली असता त्यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन माहिती घेतली. याबाबतची माहिती गांधीनगर पोलिसांना मिळताच गांधीनगर पोलिसांनीही घटनास्थळी धाव घेऊन खातरजमा करून घेतली. घटनास्थळी स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकाचे पोलीस कर्मचारी दाखल झाले होते. या घटनेची नोंद गांधीनगर पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे करीत आहेत.